आता पत्रकार परिषदेमध्ये गंभीर आरोप केलेला आहे, समाजासाठी फारुख शाब्दी यांनी काहीही केलं नाही. तर काय नेमकं तुम्ही
हा आरोप अतिशय योग्य आहे, कारण की आम्ही बघतोय, आम्ही समाजामध्ये काम करतोय आणि मीही एक MIMची जिल्हाध्यक्ष पदाधिकारी आहे. आम्ही जसं तळमळीने काम करतोय आणि हे आमचं काम करणं त्यांना योग्य वाटत नाही, कारण की असं वाटतंय मला यांच्या मनमानी कारभारावर कामं करावं, जे समाजाचं मेन काम आहे ते काम करू नये, फक्त मतासाठी आमदार होण्यासाठी काम करावं, एवढा त्यांचा उद्देश आहे मला असं वाटतं.
नाही, आता तुम्ही आरोप केला की समाजासाठी काहीही केलं नाही.
नाही केलं.
कशावरनं केलं नाही? कारण त्यांच्या प्रसिद्धी माध्यमातून त्यांचे फोटो न आल्यामुळे तुम्ही नाही म्हणता का तुम्हाला खरंच दिसलं नाही त्यांचं काम समाजासाठी?
नाही, मला खरंच दिसलं नाही, कारण की मी त्या पक्षाची पदाधिकारी आहे ना. त्यांनी जर समाजामध्ये जर काम केलं असतं, आम्हीही त्यांच्यासोबत असलो असतो ना, आम्हाला माहीत असलं असतं ते काय काम करतात, ते काम करतात, ते काम काय केलं हे सगळ्या पत्रकार बांधवांनाही माहीत आहे, मीडियानाही माहीत आहे. लॉकडाऊनमध्ये फक्त किट वाटले, कोरोना काळात किट वाटले, दुसऱ्यांदा रमजान सणामध्ये इफ्तार पार्टी केली, नंतर त्यांनी गोरगरिबांच्या कुठल्याही समस्याला त्यांनी जाऊन भेट केली, या त्यांच्या गोरगरिबांच्या समस्या त्यांनी सॉल्व्ह केलं, हे तुम्ही मला सगळ्यांनी दाखवावं.
गेल्या वर्षभरापासून तुम्ही MIMमध्ये सक्रिय नाही आहात, तर कारण काय त्यामध्ये?
हां, माझे थोडं पर्सनल घरचेही काम होते, त्यामुळे मी सक्रिय नव्हते. आणि असं तर MIMचं कामही मी करतच होते, समाजामध्ये जे काम करणं तर ते काम समाजासाठी करतच होते. सक्रिय यामुळे नव्हतं की थोडं मतभेदही होती, नाराजगीही होती फारुख शाब्दीसोबत.
कोणासोबत, कशावरनं काय? वर्षभरापासून नाराजगी आणि तुम्ही वर्षभरानंतर राजीनामा देतात,
नाही, वर्षभरात माझे वैयक्तिक काम हे होते ना, राजीनामा द्यायचा हा उद्देश मेन नव्हता. आता राजीनामा द्यायचा का, कारण की जे पक्षाचे शहराध्यक्ष आहेत फारुख शाब्दी, त्यांनी BJPला उमेदवारी दिली, हा खूप मोठा BJPच्या सपोर्टमध्ये उमेदवारी दिली MIMला
कुठं?
सोलापूरला लोकसभा निवडण्यासाठी. आम्हाला असं वाटतं की कुठंतरी जी उमेदवारी दिलेली आहे MIMकडून, फक्त BJPचा त्यात फायदा होईल आणि आमच्या समाजाचं नुकसान होईल, त्यामुळे आम्ही राजीनामा दिलो.
किती पदाधिकारी तुम्ही सोबत घेऊन काँग्रेसमध्ये प्रवेश करणार?
नाही करणार आम्ही.
आता पण
कोण तुम्हाला कोण म्हटलं आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश करणार?
मग आता काय तुमची नेमकी भूमिका
पुढची भूमिका काय?
आम्ही ते वेळानंतर दाखवू तुम्हाला, समजू.
याच्यानंतर पुढच्या? भाजपला कसं फायदा होईल, म्हणजे तुम्ही कसा अंदाज लावला भाजपला फायदा होईल?
तेवढी आमची मतदान नाही ना, तेवढं त्यांचं कामही नाही आहे. जे MIMचं तेवढं काम आहे लोकसभेला, आपण बघितलं गेल्या बारेला आमदारकीला आम्ही कमी पडलो आहे कुठंतरी, तेच काम आमचं पूर्ण झालेलं नाही. पूर्ण जिल्ह्यात 11 तालुके आहेत, 11 तालुक्यामध्ये किती आमचे शाखा उघडलेत शहराध्यक्षांनी, किती सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन काम केले, किती पार्टी मीटिंग केली आहे, प्रोटोकॉल काय आहे त्यांना माहीत नाही आहे.